नाही. आणि बारामती वाहतूक शाखा पुणे ग्रामीण यांनी देखील बारामती आणि इतर शहरातील वाढती लोकसंख्या, वाढती वाहतूक, त्यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी टाळण्याच्यासाठी काही गोष्टी केलेल्या आहेत, तेही दाखवण्याचा प्रयत्न आज आता इथं एक छोटंसं पुस्तक मला अधिकारी सांगत होते, दादा प्रत्येक शाळेमध्ये आम्ही ते मुलांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि वाहतुकीच्या नियमाचं उल्लंघन केल्यास आता दंडही वाढवला आहे. बारामतीकरांनो, कृपा करून तुम्ही वाहतुकीचे नियम माझ्या सहित कुणी मोडू नका. वैध लायसन शिवाय, लायसन नसेल आणि तुम्ही वाहन चालवलं तर 5,000 रुपये दंड आहे, 5,000 रुपये. बेकायदेशीर वाहन क्रमांक म्हणजे काका, मामा, दादा असं ते लिहितात ना नंबर की, ते लिहिल्यावर 1,000 दंड आहे. खरं 10,000 पाहिजे असं तुम्ही वेगळी जमात आहे, पण हजारच आहे त्यांना. बहुविध आवाजाचा भोंगा किंवा कठोर असा कर्कश आवाज जो लोकांना त्रासदायक होतो, वेदनादायक होतो, ज्याच्यातनं लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो, कदाचित कानाचा तो पडदा देखील फाटण्याची शक्यता असते, अशा पद्धतीचे कर्कश आवाज असे वाजवले तर तिथं 1,000 रुपये दंड आहे. तुम्ही पोलिसांनी इशारा केला आणि त्याचं पालन केलं नाही तर 500 रुपये दंड आहे. त्याच्यामध्ये वाहन चालवताना मोबाईलवर बोलला तर हजारापासून 10,000 रुपयापर्यंत दंड आहे. का बाई मोबाईलवर बोलतो नाही, तुम्ही बसून बोलतो. तेच तिला सांगितलं असतं करा 10,000 रुपये पण बसून बोलतोय बोलतोय. त्याच्यामध्ये विना हेल्मेट वाहन चालवणं 500 रुपये. बऱ्याचदा मला लोक म्हणतात मोटरसायकल. आता काल मी एका शोरूमचं उद्घाटन केलं आपल्याच बारामतीमध्ये तयार.